Pune शहरातील रस्त्याची वाहतूक कमी करण्यासाठी बाह्य मार्ग जो काढलेला आहे एम एस आर डी सीनी, बाह्य चक्रांकित pune महामार्ग, तर त्याच्यासाठी आमची जमीन संपादित करण्यासाठी आज सकाळी आठ वाजता पोलीस बळाचा वापर करून आमच्या गावामध्ये जवळजवळ पन्नास पोलीस, दहा महिला पोलीस आणि संपूर्ण महसूल यंत्रणा ही सकाळी आली आणि बळाचा वापर करून त्यांनी मोजणीला सुरुवात केलेली आहे. आम्ही ह्याला आत्तापर्यंत कायदेशीर मार्गाने भरपूर विरोध केला आहे, त्यांना अनेक निवेदनं दिलेली आहेत. हे निवेदना हे निवेदनं त्यांनी पूर्णतः दुर्लक्ष करून आज त्यांनी मोजणीला सुरुवात केली, तर ह्याचा आम्ही जाहीर निषेध केला. आणि आता इथून पुढं आम्ही या कामी आंदोलनं, उग्र आंदोलन, खेड शिवापूरचा टोल नाक्यावर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. वेळप्रसंगी आम्हाला आत्मदहन करण्याची वेळ आली तरी आम्ही करणार. आज आम्ही रांजे गावामध्ये जवळजवळ साठ एकर जमीन बागायती ह्याच्यामध्ये जाती. आमची माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती, ज्या छत्रपतींनी रांजे गावाचा निवाडा केला त्याच रांजे गाव आज तुम्हाला छत्रपतींसारखं मानून त्या छत्रपतींचा आदर्श ठेवून तुम्ही राज्यकारभार करताय, तर आम्ही तुमच्याकडे दाद मागतोय की रांजे गाव आणि आमच्या सम आजूबाजूची जी सगळी गावं आहेत, सदतीस गावं, यंदा कृपा करून न्याय द्या, शेतकरी वाचवा. शेतकरी अगोदरच कोरोनामुळं आर्थिकदृष्ट्या पूर्णतः दुर्बल झालेला आहे आणि ह्या सगळ्या बागायती जमिनी दिल्या तर आम्ही उघड्यावर येऊ, आमची मुलं बाळं सगळी उघड्यावर येतील, आम्हाला जमिनी मिळणार नाहीत पुन्हा. तर कृपया प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, आमच्या आंदोलनाला सकारात्मक घ्यावा. आम्ही विकासाला विरोध करत नाही आहे, आम्ही पर्याय दिलेला आहे की आमच्या बागायती जमिनी वाचवून डोंगर भागातून जर तुम्ही रस्ता नेत असाल तर आम्ही त्याला सहकार्य करण्याची आमची जबाबदारी आहे, ती आम्ही पार पाडू. पण तुम्ही धाक दडपशाही, पोलीस बळाचा वापर आणि यंत्रणांचा वापर जर करून आम्हाला आमची गळचेपी करत असाल तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही आणि याची पूर्णतः जबाबदारी शासनाचीच आहे.